गेल्या पाच वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील जनतेची फसवणूक केली अशी टीका विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ खर्डा गावात आयोजित केलेल्या सभेत बोलताना धनंजय मुंडे यांनी भाजपावर जोरदार हल्ला चढवलाय. राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ खर्डा येथे सभेप्रसंगी बोलताना धनंजय मुंडे यांनी भाजपावर जोरदार हल्ला चढवला. पाच वर्षापूर्वी नरेंद्र मोदी यांनी वेगवेगळी स्वप्ने दाखवली. लोक विसरले असतील पण मी विसरलो नाही. अच्छे दिन आने वाले हे, मात्र ते अच्छे दिन आलेच नाहीत. आता याची चेष्टा चालू झाली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पण चॅनलवर मुलाखत देताना सांगितलं की अच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना पडता है, म्हणजे अच्छे दिन आलेच नाहीत. पंधरा लाखाच्या नावाने फसवणूक केली, आता नवीन फंडा येईल, पण आता फसवू नका. मागील वर्षी तरुणाई मोदीच्या मागे होती, मात्र आता तीच तरुणाई पश्चाताप करत आहे. बेरोजगारी नोकरी मिटणार म्हणून खूप घोषणा झाल्या, मात्र काहीच मिळत नाही. महागाई दिवसागणिक वाढत आहे. तरुणांची, शेतकऱ्यांची, महिलांची, व्यापाऱ्यांची, सामान्य नागरिकांची, सर्वांची फसवणूक या सरकारनं केली आहे. मोदीजी, तुम्ही आमच्या घरात घुसले तर आम्ही पण तुमच्या घरामध्ये घुसू. तुमच्या पती पत्नीचं काय झालं याचं उत्तर पण द्यावं लागेल. चौकीदार म्हणून स्वतःला म्हणता तर मग नीरव मोदी, ललित मोदी पळून गेले तेव्हा तुम्ही कोठे होते, असा प्रश्न धनंजय मुंडे यांनी यावेळी मांडला. धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. यावेळी राजेंद्र फाळके, दत्तात्रय वारे यावेळी राजेंद्र फाळके, दत्तात्रय वारे, मधुकर राळेभात, शरद भोरे, संजय वराट, विजयसिंह गोलेकर, कैलास हजारे, रमेश अजबे, अमजद पठाण, पवन राळेभात, अमित जाधव, शहाजी राळेभात, संभाजी राळेभात, राजेंद्र पवार, सुरेश भोसले, ज्योती गोलेकर, शहाजी राजभोसले, हर्षल डोके, सचिन गायवळ, महालिंग कोरे, त्रिंबक कुमटकर, सुनील लोंढे, जमीर बारूद, इस्माईल सय्यद, हिंदुराज मुळे, बबन देवकाते, इम्रान कुरेशी, बजरंग मुळे, अण्णासाहेब उगले, ऋषिकेश डुचे, जयसिंग उगले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजयसिंह गोलेकर, सूत्रसंचालन निलेश दिवटे तर आभार दिगंबर चव्हाण यांनी मानले.
एक तर हसतो नाही तर हसली तू. तुम्ही आम्ही अच्छे दिनवर केलेली चेष्टा सोडून द्या, पण केंद्रीय मंत्री नितीन गडकरी चार पाच महिन्यापूर्वी एका हिंदी न्यूज चॅनलला मुलाखत द्यायला गेले. मुलाखत चालू झाली, वार्ताहर प्रश्न विचारायला लागला, नितीन गडकरी उत्तर द्यायला लागले. शेवटी वार्ताहरांनी नितीनजींना एक शेवटचा प्रश्न विचारला, क्या नितिन जी, आप बता सकते हैं इस देश में अच्छे दिन कब आने वाले? नितीनजींनी त्याचं उत्तर दिलं. ते म्हणले, ये अच्छे दिन अच्छे दिन कुछ नहीं होते, उसको महसूस करना होता है. मी आज खर्ड्याच्या जनतेला विचारायला आलो आहे, मागच्या पाच वर्षात क्या आपको अच्छे दिन महसूस हुए हैं? अच्छे दिनचं स्वप्न दाखवलं, फसवलं. त्या सभेमध्ये नरेंद्रभाई मोदी म्हणायचे, मग काय करणार आहे? मग ग्रामपंचायत नाही, सेवा सोसायटी नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, विधानसभा नाही, केंद्रातलं मंत्रिमंडळ नाही, एकटाच गब्बर सिंग. म्हणून ही लोकशाही टिकवण्यासाठी फार महत्वाची निवडणूक आहे. तुमचं एक मतदान हे लोकशाहीच्या जिवंत ठेवण्यासाठी असेल आणि तुमचं चुकीचं एक मतदान या देशात हुकुमशाही आणणार असेल. म्हणून ह्या गोष्टीचा विचार करा. इथं अनेक जण, इथं उमेदवार पण आले होते. उमेदवारांनी लायकी नसताना माझ्यावर टीका केली. मी फक्त नगरच्या सभेत एवढंच सांगितलं की सुपुत्र आणि कुपुत्र कसा असतो. एवढा राग यायचं काही कारण नाही. बापाला अडचणीत आणून पक्ष बदलून खासदारकीची उमेदवारी जो घेतो त्याला कुपुत्र म्हणतात. आणि पक्ष ज्यावेळेस अडचणीत असतो त्यावेळेस आपण पक्षासाठी आमदारकीच्या ऐवजी खासदारकी लढायची वेळ आली तरी चालेल, याला सुपुत्र म्हणतात. आणि आमचे संग्राम भैया सुपुत्र. हा फरक. ते म्हणले, सभेत म्हणले कि मैं आप सबसे कहता हूं कि पुलवामा के जो शहीद जवान हुए हैं, आपका एक वोट उन शहीदों के लिए समर्पित करो. अरे, लाज वाटली पाहिजे मोदी साहेब. आज अकलूजच्या सभेत सुद्धा तुम्ही पुन्हा हे वाक्य आज बोललात, पण अकलूजच्या सभेमध्ये बोलत असताना वाक्य कदाचित तुम्हाला माहित नाही, तुमच्या स्टेजवर प्रशांत परिचारक नावाचा भारतीय जनता पार्टीचा आमदार होता, ज्यांनी सैनिकांच्या पत्नीच्या बाबतीत.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.